Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
गोळेगाव येथील जिल्हा परिषद शाळेत जागतिक महिला दिन उत्साहात संपन्न. नामवंत मान्यवर महिलांनी केले मार्गदर्शन. वेशभूषा स्पर्धेमुळे वाढली रंगत. daryapur तालुक्यातील गोळेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून ग्रामपंचायत सरपंच भारतीताई देशमुख तर उद्घाटक म्हणून सामाजिक कार्यकर्त्या सो मंदाताई बळवंतराव वानखडे उपस्थित होत्या. तसेच विशेष अतिथी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक सुमिता चोरगे, गावचे उपसरपंच सो विजयाताई गावंडे, शाळा व्यवस्थापक समितीच्या अध्यक्षा सो मनीषाताई सचिन चोरपगार व वर्षा काळपांडे, मीना राऊत व प्रभा घाटे या उपस्थित होत्या. यांनी राष्ट्रमाता जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून व दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी पाहुण्यांचे स्वागत व सत्कार शाल व वृक्षभेट व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. त्यामुळे वृक्षारोपणाचा संदेश देण्यात आला. जागतिक महिला दिनानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले व यानंतर शाळेतील मुलींनी ऐतिहासिक स्त्रियांची वेशभूषा करून एकांकिका सादर केली. त्यामध्ये कुमारी संस्कृती सचिन चोरपगार हिने राजमाता जिजाऊची तर स्वरा निवृत्ती देवके हिने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची एकांकिका केली. तर सह्याद्री अज्वल चोरपगार माता रमाईच्या भूमिकेत व आनंदी निवृत्ती देवके अहिल्याबाई होळकर यांच्या वेशभूषेत तर गुणगुण उज्ज्वल चोरपगार झाशीच्या राणीच्या भूमिकेत होती. याप्रसंगी अनेक प्रसिद्ध नावलौकिक ख्यातीप्राप्त व्याख्यात्यांचे व्याख्यान झाले. त्यामध्ये डॉक्टर मंदा नांदुरकर, मराठी विभाग प्रमुख, मातोश्री विमलाबाई देशमुख महाविद्यालय amravati यांनी स्त्री कर्तृत्व या विषयावर सखोल असे मार्गदर्शन केले. त्यानंतर डॉक्टर संघमित्रा ज्ञानेश्वर खंडारे मॅम यांनी महिला दिन व आजची सामाजिक परिस्थिती या विषयावर प्रकाश टाकला. तर ॲडव्होकेट सुजाता विद्यासागर वानखडे यांनी स्त्रियांसाठी असलेले कायदे व कलम यावर सखोल असे मार्गदर्शन केले. डॉक्टर अश्विनीताई अभिजित देवके, वैद्यकीय अधिकारी यांनी स्त्रियांच्या आरोग्यासाठी व त्यांच्या मासिक पाळीविषयी सखोल असे मार्गदर्शन केले. तर सुमिता चोरगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक daryapur यांनी मुलींच्या सुरक्षिततेबाबत व त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराबाबत स्वतःचे संरक्षण कसे करावे याबाबत सविस्तर अशी माहिती दिली. तरुण तडफदार नेतृत्व गुण असलेली पत्रकार प्रतीक्षा गजभिये हिने तरुणींना आत्मनिर्भर होण्याबाबत माहिती दिली. वर्षा काळपांडे मॅम यांनी आपले कॅन्सरविषयक अनुभव विशद केले.
साधन व्यक्ती प्रणिता कुराडे यांनी किशोरवयीन मुलींनी घ्यावयाची काळजी या विषयावर मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वीरित्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य यांनी परिश्रम घेतले. तरुण उत्साही मंडळ गोळेगाव येथील नितीन गावंडे, सचिन चौरपगार व तरुणांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापिका कुमारी लता गणवीर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सु कविता आठवले यांनी केले. या कार्यक्रमाला गावातील तरुण मुले, मुली व महिला भगिनी मोठ्या संख्येने महिला दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.